कुठं आहे?
ते का ते फांदी बोलला
पळत होती
पळत नाही ते लईच एकदम.
ते तिकडनं किंवा
हे बाई, फांदी आहे ना खाली
इथं सोबित आहे, इथं थांब,
ते हा नाही नाही पाहिजे.
हे काय खाली लावली ना फांदी त्याच्यावरच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
इकडंच थांब, तू इकडंच थांब.
आज आम्ही हिवरगाव ना हिवरगाव पठार येथे मिसाळ वस्ती.
हो, हिवरगाव पठार.
आमचे मित्र सचिन सर यांनी कॉल केला आणि यांना नंबर दिला, त्यांनीच नंबर दिला.
हो हो,
तर तुमचं नाव काय म्हटले?
मिसाळ, अभिषेक मिसाळ.
तर अभि घरमालक अभिषेक मिसाळ यांनी कॉल केला.
अभिषेक.
तर खूप मोठा साप आहे, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. अडचण पण खूप आहे. असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुमच्याबरोबर धोका नाही व्हायचा.
धर, इथंच थांब,
असं जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल, भीती टळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. तर चला, ते पळण्याच्या तयारीत आहे. आयला आता नेमकं ते तिथे जा जायला का ते पळाय बसले
एक काम करा ना, आम्ही गेलो होतो पुढं, ते काही पळत नाही हो, आम्ही दोघ जण सोबत गेलो.
पण ते. थोडी जवळच ये.
ए बाळा, ए
तू तिकडंच थांब,
तर मित्रांनो, खूप डेंजर असा नाग जातीचा साप आहे.
ए बाळा ए.
चाल ना. तुम्ही जा पुढे तिकडून.
तर पाहू शकता, इंडियन स्पेक्टिकल कोब्रा या नावाने ओळखले जाते. तर याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष असतं, खूप विषारी असतो हा. आणि असा साप दिसला तर मारण्याचा प्रयत्न करू नका.
किंवा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो खूप विषारी असतो.
कोबरा आहे का?
कोबरा आपले नाग म्हणून ओळखले जाते, पण एक किंग कोबरा राहतो आणि हा कोबरा आहे. तर किंग किंग कोबरा सात ते आठ फूट राहतो. तर हे मित्र आहेत हे सर्व, यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली.
ए इकडं वय, वय इकडं,
प हा हा खूप डेंजर राहतो तो.
आवाज करतोय तो.
इकडं वय,
ते बाळ बाई. कुठं त्या पोराला बी वाटत आहे का येऊ सुद्धा पाय ना.
तर मित्रांनो, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो, जीव वाचू शकतो. तर त्याची माहिती तो मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. असा शाळण्याचा प्रयत्न केला तर तो फणा काढतो, फणा काढून आपल्याला चेतावणी देते की माझ्याजवळ कुणीही येऊ नका, तुम माझ्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे.
तू इकडं वय ना,
तर असा दिसला तर मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता वन्य जीव वाचवणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे.
इकडं वय, वय इकडं.
आणि वन्यजीव जर मारला तर आता कोणी पाहिलं आणि कळालं डिपार्टमेंटला तर खूप झटके होतात. कायदा आहे, अटक होती, सत्तर हजार रुपये जागेवर दंड घेतात. तर
अरे भाऊ टाक मारून.
<laughs>
त्या मारून टाकायसाठी का?
तर मित्रांनो, याला दात राहते असे
अरे ये ना बघा व्हिडिओ शूटिंग काढाय. अयो लय मोठा
दात काढणार का त्याचे?
नाही दाखवतो बघ, दात काढल्यावर त्यांना खाताना नाही इतके पाहिजे.
विशालला दाखवाय.
हम्म.
पाहिला चावी वर दिसतो,
हम्म. हम्म, हा आहे. हम्म, आहे.
याच्या वाटो सोडतो तो. आणि चुकून साप त्रास देत नसतो मुद्दाम होऊन, चुकून जर पाय पडला तर चावतो तो, आणि चावला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा.
तू इकडं वय ना,
सरकारी सरकारीमध्ये पूर्ण फ्री असतं, <clears throat> नाही हे झालं तर खाजगी याच्यात जा, कारण <laughs> का का ते त्याला एकच पर्याय असतो, दवाखाना.
इकडं वय,
असं झाडपाला, तंत्रमंत्र किंवा भगत याच्यावर विश्वास ठेवू नका. लवकर वेळ न घालवता दवाखान्यात जा आणि उपचार घ्या.
इकडे.
तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. एवढं झाकण काढ.
चावी गाडी. आता इकडे नाही जंगलात सोडायचा.
हा जंग.
हा मारती नाही का तुम्ही? मारती नाही याला?
नाही नाही, जंगल.
मारायला कोणलाच अधिकार नाही आहे.
आणि बाबा असं निघालो हे झाल्यावर अधिकार काय करतो?
ते चुकून नाही हे करीत. अं, ते असं मुद्दाम त्रास नाही देत. चुकून आपल्याकडून आपण माराय गेलो किंवा मग पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेत, असं हं, बळच
तू इकडं वय ना.
मग हे माणसं गेले पुढे जाऊ भला ना खडी उभारली.
नाही.
हॅलो, धरला भाऊ त्याला मोठा आहे.
तू काढून दाखव ना.
नाग आहे याला तो.
व्हिडिओ काढलाय म्हणा.
हा.
काका बाबा गेले का?
अरे मग
मग गाडी नाही ना ते ना खतर माणूस आहे एवढं बेकार आहे की नाही नाही.
सापडा माणसं आला.
तर ते मग काय आहे, काय
आणि मग किती करू ते मग दोघ जण दोघ जण मारायला गेले तर भला दाव उभारलं.
तर क- तुम्ही कसा पाहिला? कोणी पाहिला होता? हा का गोठ्यात होता का?
हा, गोठ्यामध्ये आला.
हा हा. तर
लिंबावर
तिथून झाडावर आला.
मित्रांनो, या काकानी पाहिला, तिथं गायांचा गोठा आहे, तिकडं कर बरं.
लिंबावर असा फणी उभा राहायचा.
गायांच्या गोठ्यात आला. तिथून गायांचा गोठा आहे तिथून.
तिथं गायांचा गोठा आहे आणि तिथं जनावरं राहतात, गाया. तर काका चारा वगैरे काहीतरी चक्करला आले आणि त्यांनी पाहिला तर खूप विषारी होता.
हम्म.
त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं इथपर्यंत झाडावाला अन पकडण्यास मदत झाली.
हॅलो.
ते धन्य.
हो.
तुला भीती किती वाटते का नाही?
सकाळी म्हातारी मला म्हणती काठीनी काय विचू काट्याचं पाय.
हा. काही तुम्हाला पाठवतो ना व्हिडिओ.
ती नाग होता.